रामकृष्ण हरी, जय जय रघुवीर समर्थ. आज आषाढी एकादशी. लाखो वारकरी आपापल्या घरातून निघून संपूर्ण देशभरातून पायी चालत, वारी करत, विठ्ठल नामाचा जप करत पांडुरंगाच्या चरणी पंढरपुरात नतमस्तक व्हायला जातात. वारकरी संप्रदायाचा हा प्रघात. वारकरी संप्रदाय हा भक्ती संप्रदाय आहे आणि श्रीहरी विठ्ठल हे या संप्रदायाचं आराध्य दैवत आहे. हे पंढरपूरला जे वसलेलं आहे, विटेवर उभं, कटीला पितांबर, कटीवर दोन्ही हात, गळ्यात केशर कस्तुरीच्या माळा, कपाळी केशर कस्तुरीचा टिळा, हातात शंखचक्र गदा असलेलं हे विठ्ठलाचं रूप हे बघायला याची देहा याची डोळा हे सर्व वारकरी जातात. आणि हे त्या निर्गुण निराकार परमेश्वराचं सगुण साकार रूप आहे. माऊली सांगतात की तो हा रे श्रीहरी पाहिला डोळे भरी, ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती, तो हे उभी मूर्ती विटेवरी. हे या सगळ्या गोष्टीची शक्ती नामजपामध्ये आहे. कारण की माऊली पुन्हा सांगतात की मन वाचातीत तुझे हे स्वरूप, म्हणून या माप भक्ती केले. सगळ्या गोष्टीच्या मन बुद्धी इंद्रिय या माणसाला मिळालेल्या साधनांच्या पलीकडे परमेश्वर आहे, म्हणून त्यांना नामामध्ये जपायचं असतं. नाम साधनेतून त्याची कल्पना आणि त्याचा अनुभव, त्याची प्रचिती ही भक्ताला येत असते. आणि ही भक्ती, ही प्रचिती तेव्हाच येते जेव्हा तुमच्या आमच्यामध्ये चराचरामध्ये परमेश्वराचं जे चैतन्य आहे ते एकमेकाला मिळतं. आणि म्हणून माऊलींनी भक्ती सोपी करण्यासाठी सांगितलं की कृष्ण विष्णू गोपाळ अशी नावं दिली आहेत परमेश्वराला. कृष्ण विष्णू हरी गोविंदा ए या नामांची या निकळ प्रबंधा, माझी आत्मचर्चा विशदा उदंड गाती. हे हरिपाठात सांगितलेलं आहे. हरिपाठ हा माऊलीचा आत्माविष्कार आहे आणि तुमच्या आमच्यासाठी आत्मयोग आहे. म्हणून सांगतो की जे जे सर्वत्र सर्वीही देही, जे याकरिता घातू नाही, ते सर्वात्मक तू पाही चैतन्य एक. तुमच्या आमच्यात असलेलं चैतन्य असंच जागवत राहू दे आणि खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी, जय जय रघुवीर समर्थ.